नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अधिकारी कट्टा या युट्यूब चॅनलवर आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक मनपूर्वक स्वागत. गेल्या दोन दिवसापासून अपलोड झालेल्या व्हिडिओंना आपण जो उदंड प्रतिसाद दिला त्या प्रतिसादासाठी संपूर्ण अधिकारी कट्टा या टीमकडून आपले मनपूर्वक आभार. असंच प्रेम आमच्यावर कायम राहू द्या. आपल्या सर्व शिक्षक मित्रांना चॅनलची लिंक सेंड करा, त्यांना ते सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला सांगा. निश्चितच आपल्या सर्वांना या युट्यूब चॅनलच्या मार्फत आपले अधिकारी होण्याचं स्वप्न पूर्ण करण्याची हमी अधिकारी कट्टाच्या वतीने आम्ही सर्वजण या ठिकाणी घेत आहोत. बघा मित्रांनो, गेल्या दोन दिवसापासून आपण बघत आहोत की हे जे परीक्षेचं स्वरूप आहे, या परीक्षेच्या स्वरूपामध्ये अभ्यासक्रम, परीक्षा पद्धती आणि एकंदरीतच केंद्रप्रमुख विस्तार अधिकारी आणि उपशिक्षणाधिकारी या तिन्ही परीक्षांचा मेळ आपल्याला ह्या संपूर्ण कोर्समधून कसा घालता येईल याची काळजी आपण सर्वांनी घेतलेली आहे. कालच आपल्या सगळ्यांना या कोर्सचं वैशिष्ट्य, त्या कोर्सची जी जो कोर्सचा जो कालावधी आहे, या सगळ्या बाबती आपल्या बाबी आपल्या सर्वांपर्यंत पोहोचलेल्या आहेतच. त्यासाठी सुद्धा अनेक राज्यभरातून फोन कॉल्स आणि आपण लगेचच ऍडमिशनची प्रोसेस सुरू केली. त्याबद्दल ऍडमिशन घेतलेल्या कोर्समध्ये सामील झालेल्या सर्वच शिक्षक मित्रांचं मनपूर्वक स्वागत. आपण केंद्रप्रमुख होण्याच्या दृष्टीने पहिलं पाऊल टाकलं हे आत्ताच या ठिकाणी मी तुम्हाला हमी देतो. आता आपण सुरू करणार आहोत मूळ विषयाला, म्हणजेच जो काही आपला अभ्यासक्रम आहे त्या अभ्यासक्रमाचे जे पार्ट्स आहेत त्या त्यातला सगळ्यात पहिला पार्ट जो तांत्रिक भाग आहे पेपर दोनचा, त्यातला जर सिलेबस जर आपण वाचला, मी सुरुवातीच्याच लेक्चरमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की ज्या विद्यार्थ्याचा अभ्यासक्रम तोंडपाठ आहे त्याच विद्यार्थ्याचे पासेस होण्याचे शक्यता जी आहे ती जास्त आहे. त्याच्यामुळे दिलेले जे अभ्यासक्रमाची पीडीएफ आहे ती अभ्यासक्रमाची पीडीएफ वारंवार आपल्या डोळ्यासमोर ठेवायची, त्याची प्रिंट मारायची, आपल्या रूममध्ये चिकटवून ठेवायची, उठता बसता ते आपल्याला वाचता आली पाहिजे, आपल्याला लक्षात राहिलं पाहिजे, जेणेकरून आपण जे वाचणार आहोत हे अभ्यासक्रमातलं आहे का की अभ्यासक्रमाच्या बाहेरचं आहे हे आपल्या लक्षात येईल. आपल्याकडे वेळ कमी आहे, त्याच्यामुळे आता ज्ञानार्थी बनण्याकडे जो आपला कल पूर्वीपासून शिक्षक म्हणून राहिलेला आहे तो थोडासा कमी करून आपण थोडासा विद्यार्थी बनण्याकडे आणि परीक्षार्थी बनण्याकडे आपण थोडंसं लक्ष देऊयात. कारण आयबीपीएसचा जो पॅटर्न आहे तो फक्त सिलेबस आणि सिलेबस मधलाच प्रश्न विचारतो, सिलेबसच्या बाहेरचा एकही प्रश्न आयबीपीएस विचारत नाही. त्याच्यामुळे सिलेबसचा शब्द शब्द जर आपला पाठ असेल तर आपल्या वाचनात कोणतीही गोष्ट आली तर आपल्याला लगेच कळेल की हे सिलेबस मधलं आहे का, हे पेपरला येणार आहे का, याचा आपल्याला उपयोग होणार आहे का, आणि नसेल तर आपण थोडंसं ते बाजूला ठेवून आपल्या अभ्यासक्रमातलं काय गोष्ट आहे ते आपण पाहून त्याचा अभ्यास आपल्याला करता येईल. मी वारंवार म्हटल्याप्रमाणे परीक्षा तोंडावर आलेली आहे. अनेक सोशल मीडियातून तुम्हाला लोक म्हणतील परीक्षा होईल की नाही, होणारच नाही, कशाला अभ्यास करायचा, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या बाजूला ठेवा, या निगेटिव्ह लोकांपासून बाजूला राहा. कारण परीक्षा जाहीर होऊन एक वर्ष झाले, अनेक त्याच्यात अडथळे आले ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे, परंतु शासनाने परीक्षा जाहीर केली म्हणजे ती होणारच आहे. आणि मागेही सांगितल्याप्रमाणे जशी शिक्षण विस्तार अधिकारीची परीक्षा आदल्या शुक्रवारी जाहीर झाली आणि पुढच्या शुक्रवारी त्याचा पेपरची तारीख आली, आठच दिवस विद्यार्थ्यांना वेळ वेळ मिळाला अभ्यास करण्यासाठी. त्याच्यामुळे जर परीक्षा जाहीर झाली आणि आपल्याकडे आठच दिवस राहिले तर आपण आठ दिवसामध्ये नेमके पाचशे पानाचं सहाशे पानाचं पुस्तक कसं वाचणार आहोत ते मी पहिल्या अटेम्प्टला, याचाही विचार आणि याचाही भान आपण सगळ्यांनी ठेवलं पाहिजे. आणि म्हणून अधिकारी कट्टाचा कोर्स का जॉईन करायचा आहे, तर आपल्या कानावरून शब्द ना शब्द अभ्यासक्रमातला जो काही भाग आहे, छोट्यातल्या छोट्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्या कानावर पडतील, आपण इथं तुमचं वाचन होईल आणि आपण जे म्हणतो की एकदा डोळ्यांनी पाहिलेलं ज्ञान जे आहे आपण त्र्याऐंशी टक्के ग्रहण करतो, ते आपण डीएडला बीएडला शिकलेलो आहोत, याचाच उपयोग आपल्याला इथे होणार आहे. म्हणून अधिकारी कट्ट्याच्या युट्यूब चॅनलच्या मार्फत जो काही कोर्स होणार आहे त्यामध्ये आपण सर्वांनी सामील व्हा असं या ठिकाणी आवाहन करतो. थोड्याफार छोट्या मोठ्या खर्चाकडे आपण लक्ष देऊ नका, कारण मे महिन्यामध्ये आपला किती उदंड खर्च होतो हे आपल्या सर्वांना माहिती आहे. पहिल्यांदा आयुष्यात आपण स्वतःसाठी काहीतरी करण्यासाठी धजावत आहोत, तर निश्चितच आपले हात अडखळू देऊ नका. आपण सगळ्यांनी याच्यामध्ये सामील व्हा. अधिकारी कट्टाच्या मार्फत राज्यभरातल्या दोन हजार केंद्रप्रमुखांच्या जागांपैकी, मी पुन्हा एकदा आपल्याला आश्वासित करतोय, दोन हजार केंद्रप्रमुखांच्या जागांपैकी आपल्या अधिकारी कट्टाचेच कमीत कमी पाचशे केंद्रप्रमुख या राज्यभरात असतील याची शाश्वती आपल्या सगळ्यांना देतो. आणि आपल्या तांत्रिक दोन पेपर दोनच्या पहिल्या पहिला जो घटक आहे त्या घटकाला आपण या ठिकाणी सुरुवात करूयात. चला तर बघूयात की पहिला जो घटक आहे आपला तांत्रिकचा भाग, भारतीय राज्यघटना व प्रमुख शिक्षण विषयक तरतुदी. आता मित्रांनो, पहिला शब्द आपल्या कायम म्हणजे कायम वाचनातला आहे, कारण आपण त्याचं प्रास्ताविक जे आहे ते आपण रोज शाळेमध्ये म्हणतो. आणि पहिल्या दिवशी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे भारताचं जे प्रास्ताविक आहे ते प्रास्ताविक हे आपल्या वाचनात आलेलं आणि आपल्याला माहिती असणारं हे सगळ्यात मोठं वाक्य आहे. We the people, आम्ही भारताचे लोक पासून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. इथपर्यंत जे एक आपण जे वाचतो हे पूर्ण एक वाक्य आपण रोज विद्यार्थ्यांकडून म्हणून घेत असतो, हे आपल्याला माहिती असावं. एक नवीन ज्ञान तुम्हाला त्या दिवशी मी काय पेपरला येईल असं नाही, पण ज्ञान म्हणून आपल्याकडे ही गोष्ट असू द्या. हा शब्द आपण रोज वाचत असतो, प्रमुख शिक्षण विषयक तरतुदी असं या ठिकाणी म्हटलं आहे. भारतीय राज्यघटनेत शिक्षणाचा उल्लेख होण्या अगोदर भारतीय शिक्षण पद्धती नेमकी कशी होती, भारतीय शिक्षणाचा इतिहास काय आहे याची सुद्धा माहिती आपल्या आपण सगळ्यांनी करून घेणं गरजेचं आहे. एक ओव्हरलुक आपण त्याच्यावर या ठिकाणी थोडक्यात करूया. आधुनिक भारतीय शिक्षणाची सुरुवात कधी झाली असं जर आपण म्हटलं तर आधुनिक भारतीय शिक्षण हे इंग्रज आले तेव्हा सुरू झाली, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. अगदी प्राचीन भाग प्राचीन काळात गेलं तर दोन विद्यापीठ आपण कायम पेपरला वाचत असतो, कायम त्याच्याबद्दल पाठांतर करत असतो, स्पर्धा परीक्षांमध्ये येत असतं. सगळ्यात पहिल्या विद्यापीठाचं नाव आहे तक्षशिला आणि दुसऱ्या विद्यापीठाचं नाव आहे नालंदा. सध्या हे तक्षशिला आत्ताच्या पाकिस्तानमध्ये आहे आणि नालंदा सध्याच्या बिहारमध्ये.
या दोन विद्यापीठांपासून सुरू झालेला शिक्षणाचा प्रवास आत्ताच्या नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीस पर्यंत येऊन थांबतो किंवा ठेपतो. याच्यावरून एक गोष्ट आपल्याला लक्षात येते की शिक्षण ही सतत चालणारी क्रिया आहे. कुठलंही शिक्षण हे पूर्ण बरोबर किंवा पूर्ण चूक असं म्हणता येत नाही, कारण शिक्षणाच्या प्रवासामध्ये अनेक आयोग, अनेक समित्या, अनेक अहवाल येत गेले. मागच्या अहवालातली त्रुटी पुढच्या आयोगामध्ये दुरुस्त झाली, त्या आयोगातली त्रुटी पुढच्या शिफारशींमध्ये दुरुस्त झाली. ह्या त्रुटी दुरुस्ती होत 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 शिक्षणाचा प्रवास आजपर्यंत चालू आहे आणि तो भविष्यात सुद्धा चालू राहील. बघा, तक्षशिला आणि नालंदापासून सुरू झालेला प्रवास मध्ये अनेक मुघलकालीन शैक्षणिक पद्धती आल्या, मदरसांच्या पद्धती आल्या, नंतर वैदिक शाळा आल्या आणि नंतर जेव्हा इंग्रजांचा भारतामध्ये प्रवेश झाला तेव्हा कुठं आधुनिक, ज्याला आपण आधुनिक शिक्षण म्हणतो, त्या आधुनिक शिक्षणाला खरं पाहता भारतामध्ये सुरुवात झाली. इंग्रजांनी भारतामध्ये कारकून तयार करण्याचं जरी शिक्षण घेतलं, द्यायला सुरुवात केली असेल तरी सुद्धा त्याचा फायदा अनेक भारतीय विचारवंतांना झाला. त्यातले सगळ्यात पहिले विचारवंत ज्यांनी हिंदू मेडिकल कॉलेजची स्थापना केली ते म्हणजे राजा राममोहन रॉय. यांच्या काळामध्ये खरं पाहता आधुनिक भारतीय शिक्षण पद्धतीला चालना मिळाली, कारण त्यांनी इंग्रज ब्रिटिश अधिकाऱ्यांपुढे हाऊस ऑफ कॉमन्सच्या समोर त्यांनी भारता भारताला प्राचीन शिक्षणापेक्षा आधुनिक शिक्षण, इंग्रजी शिक्षण द्या अशी आग्रही मागणी केली. याचाच परिपाक म्हणून बघा, याचाच परिपाक म्हणून अठराशे तेरा साल लक्षात ठेवा, पेपरला येईल. अठराशे तेरा साली भारतामध्ये सगळ्यात पहिल्यांदा शिक्षणावर खर्च करण्याची तरतूद करण्यात आली. किती रुपये? एक लाख रुपये दरवर्षी भारतीय शिक्षणावर, भारतीय लोकांच्या शिक्षणावर खर्च करण्याची अठराशे तेराच्या चार्टर ऍक्ट मध्ये, जो चार्टर ऍक्ट आला त्या ऍक्ट मध्ये या शिक्षणाची काय करण्यात आली, तरतूद करण्यात आली. पण अठराशे तेरा नंतर हे सगळं थंड बस्त्यात पडलं. राजा राममोहन राय यांनी त्याच्यावर आवाज उठवला आणि पुन्हा एकदा अठराशे तेहतीस साली पुन्हा एकदा जो नियामक कायदा आला, या कायद्यामध्ये नाव लक्षात ठेवा, लॉर्ड मेकॉले हे नाव कायम तुमच्या वाचनात येईल. मेकॉले समितीवर अनेकदा राज्यसेवेमध्ये एमपीएससी ला, सरळ सेवेला, पोलीस भरतीला प्रश्न विचारला गेलेला आहे, जिल्हा परिषद भरतीला प्रश्न विचारला गेलेला आहे. तर ह्या लॉर्ड मेकॉले समितीने असं ठरवलं होतं की भारतीयांना इंग्रजी शिक्षण देण्याबरोबरच एक अव्वल दर्जाचे कारकून तयार करण्याचं जे षडयंत्र जे ठरवलं होतं ते लॉर्ड मेकॉले यांनी ठरवलं. यावेळेस गव्हर्नर जनरल कोण होते?
लॉर्ड बेंटिंक यांनी एक फार महत्वाचा आणि दूरगामी परिणाम होणारा कायदा आणला होता, तो आपल्या सगळ्यांना माहिती आहे, सतीबंदीचा कायदा. या मेकॉले समितीला बेंटिंकने काय दिला? हिरवा कंदील दिला आणि अठराशे पस्तीस चा शैक्षणिक कायदा पारित झाला. या कायद्यानुसार भारतीयांना इंग्रजी शिक्षण देण्याची सुरुवात झाली. प्रश्न विचारला गेला याच्यावर तर एकदम सालावर किंवा मेकॉले समितीवर याच्यावर प्रश्न विचारला जाईल आणि त्या काळामध्ये गव्हर्नर जनरल कोण होते असा प्रश्न विचारला जाईल. पुढे जाऊयात. एक सगळ्यात महत्वाचं साल आहे जे सगळ्यांनी लक्षात ठेवायचंय, अठराशे चोपन्न. काय झालं अठराशे चोपन्न ला? इंग्लंडच्या हाऊस ऑफ कॉमन्स म्हणजे म्हणजे त्यांच्या लोकसभेमध्ये एक बिल पास झालं भारतीय शिक्षणाच्या संबंधात आणि ते बिल ज्यांच्या नावाने निघालं त्यांचं नाव होतं वूड. तसं त्यांचं नाव होतं चार्ल्स वूड, पण ते वूड का म्हणायचंय त्यात तुम्हाला मी सांगतो. हे जे चार्ल्स वूड होते यांच्या नावाने तो खलिता निघाला आणि त्यालाच वूडचा खलिता असं म्हटलं गेलं. वूडचा खलिता किंवा इंग्रजीमध्ये जर नाव आलं इंग्रजीमध्ये जर नाव आलं तर ते काय राहणार आहे? स्लो आहे काही थोडं. अठराशे चोपन्न साल, नाव लक्षात ठेवा, वूडचा खलिता, त्याला इंग्रजीमध्ये वूड्स डिस्पॅच असंही म्हणतात. हा जो वूडचा डिस्पॅच आहे, हा वूडचा खलिता आहे, याला एक स्पेशल नाव आहे, ते नाव आहे हा भारतीय शिक्षणाचा, असा प्रश्न जसाच्या तसा पडतो, भारतीय शिक्षणाचा मॅग्ना कार्टा. याला भारतीय शिक्षणाचा मॅग्ना कार्टा असं म्हणतात वूडच्या खलित्याला. या वूडच्या खलित्याने सगळ्यात महत्वाची तरतूद भारतीय शिक्षणामध्ये कोणती जर केली असेल तर ती तरतूद होती मातृभाषेतलं शिक्षण. मातृभाषेतलं शिक्षण या वूडच्या खलित्याने भारतामध्ये लागू केलं. अजून एक महत्वाची गोष्ट घडली, या वूडच्या खलित्याने भारतामध्ये भारतीय विद्यापीठांची स्थापना झाली आणि तीन विद्यापीठ एकाच साली तीन विद्यापीठ स्थापन झाली. सगळ्यांना ती माहिती असतील कारण हा प्रश्न कायम विचारला जातो. चेन्नई आत्ताच, तेव्हाच मद्रास, तेव्हाच बॉम्बे आणि तेव्हाच कलकत्ता. ही तिन्ही नावं तेव्हाची आहेत विद्यापीठांची. ही तीन विद्यापीठ अठराशे चोपन्नच्या वूडच्या खलित्यानं स्थापन झाली आणि ती अठराशे सत्तावन्न ला आली. या तीन विद्यापीठांच्या तारखा सर्च करायच्या आहेत, त्या कमेंटमध्ये आपल्याला टाकायच्या आहेत. यातलं सगळ्यात पहिलं विद्यापीठ कोणतं स्थापन झालं असं जर प्रश्न विचारला ते ते आहे कोलकाता. हे सगळ्यात पहिलं विद्यापीठ भारतातलं स्थापन झालं जानेवारी अठराशे सत्तावन्न. मग मुंबई विद्यापीठाची आणि मद्रास विद्यापीठाची जी डेट आहे ती सर्च करायची, कमेंट बॉक्समध्ये टाकायची. इथपर्यंत आपण आलो. यानंतर जर पाहिलं सगळ्यात महत्वाची गोष्ट याच्यानंतर कोणती घडली असेल तर ती घडली अठराशे त्र्याऐंशी ला. भारतामध्ये आपल्यासाठी असणारा सगळ्यात महत्वाचा आयोग आला तो म्हणजे प्राथमिक शिक्षणासाठीचा आयोग. त्या आयोगाचं नाव होतं हंटर आयोग. बघा त्या आयोगाचं नाव काय होतं? हंटर आयोग. यावेळेस गव्हर्नर जनरल किंवा व्हाईसरॉय जे होते ते कोण होते? लॉर्ड रिपन. उदारमतवादी असणारा हा गव्हर्नर जनरल याच्या काळामध्ये प्राथमिक शिक्षणाचा आयोग आला आणि इथे एक फार मोठी घटना घडली. या हंटर आयोगासमोर साक्ष देणारे आपले महाराष्ट्रीयन व्यक्ती होते महात्मा ज्योतिबा फुले. शेतकऱ्याच्या फाटक्या वेशामध्ये, फाटलेल्या धोत्रामध्ये त्यांनी हंटर आयोगाच्या समोर भारतीय शिक्षणाची बाजू मांडली. विचार करा, इंग्रजांच्या प्रतिनिधीच्या समोर ज्या इंग्रजांच्या साम्राज्याचा सूर्य मावळत नव्हता अशा बलाढ्य इंग्रजांच्या सत्तेच्या समोर जाऊन भारतीय शिक्षणाची अवस्था मांडण्यासाठी किती मानसिक ताकद असणं गरजेचं आहे, ती ताकद महात्मा फुलेंच्या अंगात होती आणि म्हणून ते महात्मा आहे. आपण आता जर विचार करायचा ठरला, एखाद्या गोष्टीला विरोध जरी करायचा ठरला तर आपण हजारदा विचार करतो, हजारदा त्या गोष्टी ताडून पाहतो आणि मग त्या गोष्टी इम्प्लिमेंट करतो. त्या काळामध्ये बालकांच्या शिक्षणासाठी महात्मा फुलेंनी हंटर आयोगासमोर कोणत्या कपड्यामध्ये साक्ष दिली याची जर तुम्ही माहिती घेतली तरी अंगावर काटा उभा राहतो मित्रांनो. आणि म्हणून ही माणसं आपल्या लेखी कायम ग्रेट होती आणि कायम ग्रेट राहतील. त्यानंतर सगळ्यात महत्वाचा आयोग आला, एक माणूस जो भारतीय इतिहासामध्ये ज्यानं काळा दिवस लिहिला आणि सगळ्यात बदनाम झालेला गव्हर्नर जनरल ज्याला आपण म्हणतो, त्याचं नाव आपल्या सगळ्यांना माहिती आहे, लॉर्ड कर्झन. याने काय केलं होतं जेणेकरून तो बदनाम झाला? तर याने बंगालची फाळणी केली होती. या बंगालच्या फाळणीमध्ये तो पूर्ण देशभर बदनाम झाला. पुढे एकोणावीसशे अकराला ती फाळणी पंचम जॉर्ज याने रद्द केली आणि एकोणीसशे अकरालाच राजधानी जी आहे ती कोलकात्यावरून दिल्लीला शिफ्ट झाली. बघा, मग लॉर्ड कर्झनचं काय महत्व आहे शिक्षण क्षेत्रामध्ये? तर एकोणावीसशे चार साली त्यांनी भारतीय विद्यापीठ कायदा आणला आणि उच्च शिक्षणाची जी सुरुवात आहे ती त्यांनी केली. थोडक्यात काय की शिक्षणाच्या संदर्भात असणारे जे जे लोक आहेत त्या त्या सगळ्या लोकांचा आपल्याला भारतीय शैक्षणिक इतिहासाच्या अभ्यासामध्ये उल्लेख करावा लागेल. पुढे एकोणावीसशे सतराला सॅडलर आयोग. अशा प्रत्येक आयोगाचा अभ्यास आपल्याला या शिक्षणाच्या इतिहासाच्या प्रवासात करावा लागेल. याच्यावर एखादा प्रश्न हमखास परीक्षेमध्ये विचारला जाईल. हे जेवढ्या समित्या मी तुम्हाला अठराशे तेरा पासून एकोणीसशे सतरा पर्यंत सांगितल्या या सगळ्या समित्या एकदा वाचून घ्यायच्यात, पीडीएफ मध्ये तुम्हाला त्या पोच होतीलच, पण याच्यावर एक हमखास एक प्रश्न पडतो म्हणजे पडतोच, त्यामुळे एकदम बारीक त्याचं ज्ञान आपण घेणं गरजेचं आहे. पुढचा टॉपिक हे झालं शिक्षणाचा इतिहासासंदर्भात. पुढे आता भारतीय राज्यघटना, त्याच्यामध्ये असणारे जे कलम आहेत आणि त्या कलमामध्ये असणारे शिक्षणाच्या संदर्भात जे कलम आहेत ते आपल्याला इथे जाणीवपूर्वक बघायचे. याच्यावर कमीत कमी पाच ते सहा प्रश्न पेपरला येतात म्हणजे येतातच, त्याच्यामुळे जाणीवपूर्वक आपण हे शिकून घ्यायचंय. भारतीय राज्यघटनेमध्ये तीन भाग अतिशय महत्वाचे आहेत. सगळ्यात पहिला भाग तीन, भाग चार आणि भाग चार ए हे तीन जे भाग आहेत या तिन्ही भागामध्ये भारतीय शिक्षणाचा पाया, भारतीय अं, राष्ट्रीय शैक्षणिक धोरणांचा पाया, भारतीय शिक्षणातील आरक्षणाचा पाया, या भारतीय शिक्षणामध्ये असणाऱ्या समतेचा आणि समानतेचा पाया, या सगळ्या सगळ्या गोष्टीमध्ये या तीन भागामध्ये इन्क्लूड केलेल्या आहेत. आता इथे सरळ सरळ आपल्याला दिसतंय समतेचा हक्क कलम चौदा ते अठरा.
कलम चौदा ते अठरा मध्ये काय आहे? समतेचा हक्क. मग चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा हे कलम तुमच्या समोर आहेत, तोंड पाठ करून टाकायची, ही काय बदलत नाहीत. यातला एक जरी शब्द बदलायचा असेल तर घटना दुरुस्ती करावी लागते. दोनशे तीन तृतीयांश बहुमतानं ती घटना दुरुस्ती संसदेत पारित व्हावी लागते, तेव्हा कुठे जाऊन यातला एक शब्द सुद्धा बदलता त्याची बदलण्याची परवानगी नाही. बघा कलम चौदा, कायद्यापुढे समानता, वरती शब्द आहे समता, म्हणजे थोडक्यात समता आणि समानता या दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत. अर्थ आता तो शिकण्याचा इथे भाग नाही, परंतु या दोन्ही गोष्टी आपण लक्षात ठेवू. आता कलम चौदा इथे दिसताना दिसतंय शिक्षणाशी याचा काही संबंध नाही, परंतु पुढचं जेव्हा कलम येईल तेव्हा मी तुम्हाला या कलमाचं महत्व सांगेन. बघा पंधरा, भेदभावास बंदी, शब्द काय बघा, धर्म, वंश, जन्म, स्थान, लिंग, जात यापैकी कोणत्याही कारणावरून भेदभाव करण्यास बंदी आहे. म्हणजे तुम्ही शासनानं अनुदानित दिलेल्या, शासनानं स्थापन केलेल्या, शासनाच्या वतीनं चालवलेल्या कुठल्याही सरकारी कार्यालयात, सरकारी ठिकाणी, शासकीय ठिकाणी तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल, जायचं असेल, आपलं काम करून घ्यायचं असेल तर या कोणत्याही कारणास्तव तुमच्यामध्ये भेदभाव केला जाणार नाही. पण याच्यामध्ये काही अपवाद आहेत, ते आपण खाली बघणार आहोत. हे लक्षात ठेवा, कारण आपल्याला पुढे पुन्हा इथे यायचं आहे. पुन्हा समानतेची संधी, शासकीय नोकऱ्यांची समानतेची संधी. मी एक टेस्ट घेतली होती आणि त्याच्यामध्ये सांगितलं होतं की कलम आणि पंधरा आणि सोळा हे फार महत्वाचं आहे, कारण कलम पंधरा हे शिक्षणाच्या आरक्षणाशी संबंधित आहे आणि कलम सोळा हे नोकऱ्यांमधल्या आरक्षणाशी संबंधित आहे, हे आपण लक्षात ठेवायचं. पुढे सतरा, अस्पृश्यता पाळण्यास बंदी. अठरा, पदव्यांची समाप्ती. पदव्यांची समाप्ती म्हणजे कोणती समाप्ती? भारतरत्न, पद्मभूषण, पद्मविभूषण आणि पद्मश्री या ज्या पदव्या आहेत या सोडून ज्या पूर्वी इंग्रज भारतीयांना पदव्या द्यायचे, Rao Bahadur, sir, the Hindu lady, अशा ज्या पदव्या इंग्रज भारतीय समाजसुधारक जे होते, जे विचारवंत होते, त्यांना जे पदव्या द्यायचे त्या पदव्यांची समाप्ती या कायद्यानुसार केली आणि त्याच्याऐवजी सामाजिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये, वैचारिक क्षेत्रामध्ये जे जे महान कार्य करतात त्या कार्यांसाठी पद्मश्री, पद्मभूषण आणि पद्मविभूषण आणि भारतरत्न अशा पदव्यांची या ठिकाणी या कलमानुसार काय झाली, स्थापना झाली. पुढे पहिला बघितला समतेचा हक्क, दुसरा आहे स्वातंत्र्याचा हक्क, कलम एकोणावीस ते बावीस. कलम एकोणावीस ज्या हक्कानुसार मी तुमच्या समोर आता इथे बोलतो आहे तो माझा हक्क, तुमचा हक्क कलम एकोणावीस स्वातंत्र्याचा हक्क, त्याच्यामध्ये सहा हक्क आहेत एकूण, एक दोन तीन चार पाच सहा, A B C D E. म्हणजे आपलं विचार मांडण्याचं स्वातंत्र्य पहिल्या कलमामध्ये आहे. याच्यामध्ये तुम्हाला एक मी प्रश्न टाकतो जो आपल्या सर्व शिक्षक बांधवांच्या ऋणानुबंधाशी संबंधित आहे. या एका कलमानुसार आपल्या शिक्षक बांधवांच्या सहकारी ज्या सोसायटी आहेत, सहकारी ज्या बँका आहेत, त्या आपण स्थापन करू शकतो, त्यांचं प्रशासन करू शकतो, ते आपण स्वभांडवली चालवू शकतो. हे A B C D E F या एका कलमाच्या स्वातंत्र्याच्या हक्कामध्ये इन्क्लूड आहे. ते कमेंट बॉक्समध्ये टाकायचं की आपण यातल्या कोणत्या कलमानुसार या सहकारी बँका चालवू शकतो. चला पुढे जाऊया. याच्यामध्येच आपण आपल्या हक्कांविषयी शासना शासन दरबारी आपले प्रश्न मांडत असतो. संघटना स्थापन करण्याचा जो हक्क आहे तो आहे, भाषण करण्याचं स्वातंत्र्य जे आहे ते आहे, हे सगळे हक्क याच्यामध्ये इन्क्लूड आहेत. पुढे कलम वीस, गुन्ह्याबद्दल दोषी ठरवण्यापासून संरक्षण. कायद्यानं स्थापित केलेल्या पद्धतीशिवाय कोणत्याही आरोपीला किंवा कोणत्याही नागरिकाला शिक्षा करता येणार नाही अशी स्पष्ट तरतूद कलम वीस मध्ये गुन्ह्याबद्दल दोषी ठरवण्यापासून संरक्षण याच्यामध्ये दिलेली आहे. हा फार डिटेल मध्ये जायची गरज नाही, कारण हा शिक्षणाशी फार संबंधित नाही. जो सगळ्यात महत्वाचा कलम जे शिक्षणाशी संबंधित आहे ते आहे कलम एकवीस. याचे डिटेल्स आपण पुढे पाहणारच आहोत, पण कलम एकवीस जे आहे हे काल परवा जी मी टेस्ट घेतली त्या टेस्ट मध्ये सगळ्यात महत्वाचं होतं की जीविताचा जो अधिकार आहे, ह्या जीविताच्या अधिकारामध्येच शिक्षणाचा अधिकार समावेश आहे, समाविष्ट आहे असं सर्वोच्च न्यायालयाने एकोणावीसशे त्र्याण्णव साली उन्नीकृष्णन खटल्यामध्ये, उन्नीकृष्ण विरुद्ध भारत सरकार या खटल्यामध्ये नोंद केली आणि त्याचाच परिपाक म्हणून पुढे दोन हजार दोन ला घटना दुरुस्ती भारतीय सरकारला करावी लागली, केंद्र शासनाला करावी लागली आणि त्याच्यानुसार कलम एकवीस ए हा हे जे नवीन कलम आहे हे भारतीय राज्यघटनेमध्ये ऍड झालं. ती शहाऐंशी घटना दुरुस्ती जी झाली ती कधी झाली, कोणत्या साली झाली, त्यातले कलम काय, हे सगळे आपण पुढे बघणार आहोत. पुढचं कलम बघूयात, कलम बावीस प्रतिबंधक स्थान पद्धती विरुद्ध कायदा, याच्याशी फार शिक्षणाशी काही फार संबंध नाही. हे पुढचे जे दोन कलम आहेत ते फार महत्वाचे आहेत, कलम तेवीस आणि कलम चोवीस. कलम तेवीस बघा, वेठबिगारी गुलामगिरी पासून संरक्षण. पूर्वी राजे रजवाड्यांच्या काळात, संस्थानिकांच्या काळात वेठबिगारी आणि गुलामगिरी ही सर्रास चालत असत. त्याच्यामध्ये बालकांचा आणि महिलांचा फार मोठ्या प्रमाणावर समावेश होता. या कायद्यानुसार या दोन्हीच्या दोन्ही गोष्टींना प्रतिबंधित प्रतिबंधित करण्यात आलं, पूर्णपणे संपवण्यात आलं. ते भारतीय कायद्याच्या दृष्टीने गुन्हा ठरवण्यात आला आणि म्हणून हे तेविसावं कलम आपल्याला महत्वाचं आहे. जे पुढचं चोवीसावं कलम आहे जे भारतीय शिक्षणाशी आणि भारतीय नागरिकांच्या बालक या संज्ञेसाठी फार महत्वाचं आहे, ते म्हणजे कलम चोवीस. नीट वाचायचं एकदम बारीक. चौदा वर्षाखालील मुला मुलींना कारखाना आणि खाणी इत्यादी धोकादायक ठिकाणी कामावर घेण्यास बंदी घालण्यात आलेली आहे. बंदी घालण्यात आली आहे म्हणजे काय? आता याच्यामध्ये प्रश्न जर असा विचारला का भारतीय राज्यघटनेनुसार बालक या शब्दाची व्याख्या कशी आहे, किती वयापर्यंतचा जो बालक आहे तो बालक म्हणून गणला जाणार आहे, तो तो वय वर्ष चौदा, वय वय वर्ष चौदा पर्यंतचा जो बालक आहे त्यालाच बालक म्हणून गणलं गेलेलं आहे, हे लक्षात असू द्या. पुढे धार्मिक स्वातंत्र्य पंचवीस ते अठ्ठावीस, याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा जे कलम आपल्यासाठी आहे ते म्हणजे कलम सत्तावीस, सरकारी खर्चाने चालवल्या जाणाऱ्या संस्थेत धार्मिक शिक्षण देण्यास बंदी. म्हणजे ज्या शाळांमध्ये आपण शिकवतो आहोत त्या शाळेमध्ये कुठल्याही बालकाला धार्मिक शिक्षण आपल्याला सक्तीनं देता येणार नाही, अशी स्पष्ट तरतूद भारतीय राज्यघटनेमध्ये एक त्यासाठी स्पेशल कलम लिहिलेला आहे. त्याचे डिटेल्स जे आहे ते आपण पुढे खाली अभ्यासाच्या घटकामध्ये पाहू. सांस्कृतिक आणि शैक्षणिक अधिकार याच्यामध्ये नावच आहे शैक्षणिक अधिकार, म्हणजे हा आपल्याला तोंडपाठच करावा लागणार आहे. एकोणतीस कलम काय सांगते? अल्पसंख्याक समूहाला स्वतःची भाषा, लिपी, संस्कृती जपण्याचा अधिकार आहे. मग भारतामध्ये एकूण सहा अल्पसंख्याक समाज आहे, ते अल्पसंख्याक खाली कमेंट बॉक्समध्ये टाकायचे. उदाहरणादाखल मी तुम्हाला एक सांगतो, जो ख्रिश्चन आहे, जो बौद्ध आहे, जो जैन आहे, हे तीन मी तुम्हाला सांगतो. उरलेले तीन जे आहे तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये टाका. हे जे अल्पसंख्याक समूह आहे त्यांना स्वतःची भाषा, स्वतःची लिपी आणि स्वतःची संस्कृती जपण्याचा जो अधिकार आहे तो कलम एकोणतीस नुसार दिलेला आहे. आणि मग कधी कधी आपल्याला जे बालभारतीकडून येतं की विद्यार्थ्यांना त्यांच्या बोली भाषेमध्ये शिकवायचं, तो ह्या या अधिकाराने शिकवायचं असतं. पुढे कलम तीस, अल्पसंख्याक समूहाला शैक्षणिक संस्था स्थापन करण्याचा जो अधिकार आहे व त्याचे प्रशासन करण्याचा जो अधिकार आहे तो कलम तीस नुसार दिलेला आहे. थोडक्यात काय की कलम तीस नुसार अल्पसंख्याक जो समूह आहे तो काय करू शकतो, तो स्वतःच्या शैक्षणिक संस्था स्थापन करू शकतो. शैक्षणिक संस्था स्थापन केल्यानंतर त्याचे प्रशासन ते तो ते करू शकतो. या कलमचं जे डिटेलिंग आहे ते आपण पुढे पाहणार आहोत. म्हणजे थोडक्यात काय, कलम चौदा ते अठरा, कलम एकोणावीस ते एकवीस, कलम तेवीस चोवीस आणि पंचवीस सव्वीस सत्तावीस आणि एकोणतीस तीस असे जे कलमाचे भाग आहेत, या कलमाच्या भागांमध्ये भाग तीन ज्याला मूलभूत हक्क असं म्हणतो आपण, हे लक्षात ठेवा, हा प्रश्न विचारलेला आहे.
भाग तीन मध्ये जे आहेत ते आहेत मूलभूत हक्क. भाग चार मध्ये जे आहेत ते आहेत मार्गदर्शक तत्वे आणि भाग चार मध्ये चार ए मध्ये जे आहेत ते आहेत आपली मूलभूत कर्तव्य. हा झाला आपल्या आपला जो राज्यघटनेचा भारतीय राज्यघटना व प्रमुख शिक्षण विषयक ज्या तरतुदी होता हा यातला झाला पहिला भाग. पहिला भाग काय झाला, आपण ओव्हर लुकिंग करून सगळी कलम एकदा पाहून घेतली की कोणत्या कलमाशी काय समावेश आहे, कोणत्या कलमामध्ये काय इन्क्लूड आहे, हे पहिल्या भागामध्ये आपण बघून घेतलेलं आहे. या प्रत्येक कलमाचं जे डिटेलिंग आहे ते परीक्षेशी संबंधित आहे आणि जो परीक्षेला जो आपण भाग बघणार आहोत, परीक्षेचा जो भाग बघणार आहोत तो भाग दोन मध्ये आपण परीक्षेच्या दृष्टीने महत्वाचे जे आहे तो जो भाग आहे त्यातलं जे बारीक बारकावे आहे, जे डिटेलिंग जे आहे ते आपण भाग दोन मध्ये पुढच्या सेशन मध्ये बघणार आहोत. परीक्षेच्या दृष्टीने महत्वाचे असणारे कलमे. तुर्तास याचं रिव्हिजन करा, हे एकदा पुन्हा एकदा वाचून घ्या. धन्यवाद.